नमस्कार. आजी आणि सत्यजित खूपच निरूपाला त्रास देत असतात. निरूपाला शांतपणे हॉलमध्ये झोपून देत नसतात. त्यामुळे निरूपाची झोप पूर्ण झालेली नसते. इकडे सकाळी सकाळी निरूपा मोठमोठ्याने जांभया देत असते. त्यावेळेला मात्र आजी मोठ्याने निरूपावर ओरडते आणि म्हणते, निरूपा काय चाललंय ग तुझं? निरूपा तू अशी कशी काय वागू शकतेस? अगं झोप तुझी पूर्ण झाली नाही का? जर का झोप पूर्ण झाली नाही तर झोप जाऊन. तेव्हा लगेच निरूपा बोलते, कुठे झोपू मी? तुम्हीच सांगा ना कुठे झोपू मी? तुम्ही माझी बेडरूम या पनवतीला देऊन ठेवलीत, तुम्ही मला विचारलं तरी? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा तोंडाला आवर घाल, तू आईशी बोलतीयस. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुम्ही तर गप्पच बसा हो, तुमच्याशी तर मला बोलायचंच नाही. एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही, खोटारडे. तुम्ही सगळ्यांनी मिळून मुद्दामून मला त्रास देण्यासाठी हा प्लॅन रचलात आणि त्या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, पुरे निरूपा, तुझ्या तोंडाला आवर घाल. मुळात तू आपल्या दोन मुलांसोबत वेगळं वागतेस आणि तिसऱ्या मुलासोबत वेगळं वागतेस, हा भेदभावच कशाला पाहिजे? निरूपा एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्यासाठी माझी तिन्ही मुलं समान आहेत आणि तू जर का त्यांच्यापासून तो अधिकार हिरावून घेण्याचा प्रयत्न करत असशील तर तू हे चुकीचं करतेस निरूपा. या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, पुरे, आता विषयच ताणू नका, मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, आता हे सर्वच संपलं, मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, काय ना सासूबाई, तुम्ही येऊन इथे खूपच मोठा तमाशा घातलात, माझी बेडरूम हिसकावून घेतली, कुणासाठी? या पनवतीसाठी. याची लायकी तरी आहे का? मला तर समजतच नाही की याचं काय करावं ते, पण मी शांत नाही बसणार, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. त्यावेळेला मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, काही झालं तरी सुद्धा मी माझी खोली मिळवणारच. त्यावेळेला आजी सणसणीत असं निरूपाचं थोबाड फोडते आणि बोलते, निरूपा तोंडाला आवर घाल, कारण काही झालं तरी तुझी रूम आता तुला कधीच मिळणार नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हा निर्णय घेणाऱ्या तुम्ही कोण? आत्ताच्या आता माझ्या घरातून चालतं पडा. तेव्हा सुधाकर मोठ्याने आवाज चढवतो आणि बोलतो, निरूपा. आणि सुधाकरराव निरूपाच्या थोबाडीत मारतात.
तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, तुमची एवढी हिंमत, तुम्ही माझ्या थोबाडीत का मारलीत, मी काय केलंय? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा तुझ्या तोंडाला आवर घाल. निरूपा तू कशी वागतेस कळतंय का तुला? तुला मुळात असं वागायची गरजच काय? निरूपा एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आज तू जे काही वागतेस ना निरूपा ते चुकीचं आहे आणि त्या गोष्टीसाठी मी तुला माफ करूच शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची निरूपा, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला सोडणार नाही. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची, हे घर माझं आहे, माझं. या घरात तुम्ही राहताय. तुमची आई येणार, मला माझ्या बेडरूममधून बाहेर काढणार आणि मी कुठेही राहायचं तुम्ही कोण सांगणार मला? या घरात मुळात माझा हक्क आहे. त्यावेळेला लगेच निरूपाची सासू बोलते, निरूपा जास्त शहाणपणा करू नकोस. हे घर तुझं असलं तरी सुद्धा या घरासाठी आम्ही सुद्धा पैसे घातलेत, आम्ही सुद्धा खर्च करतोय. तू नुसती घरात राहतेस ग. एवढंच जर का असेल ना तर आम्हाला सांग, आम्ही सुद्धा आमचा निर्णय घेऊ. तेव्हा निरूपा बोलते, म्हणजे तुम्ही काय निर्णय घेणार आहात? तुम्ही उगाचच मला धमक्या देऊ नका. मला सुद्धा कळतं काय करायचं आणि काय नाही ते. हे बघा सासूबाई, कितीही काही झालं ना तरी घर तर राहायला लागतंच ना. त्यामुळे जरा विचार करा सासूबाई, उगाचच माझ्या नादाला लागू नका. तेव्हा मात्र मीरा बोलते, बाईसाहेब काय चाललंय तुमचं? तुम्ही आजीजवळ बोलताय विसरताय का? प्लीज बाईसाहेब स्वतःला सावरा, कारण तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, तू मला सांगणार आता मी काय बरोबर वागते आणि काय नाही ते? तुझी हिंमतच कशी झाली ग माझ्याशी बोलायची? हे सर्व आहे ना तुमच्यामुळे होतंय, तुमच्यामुळे. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा एवढंच जर का असेल ना तर माझ्या आईला या घरात किंमत नाही तर मी सुद्धा या घरात राहणार नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, झालं, हेच तर तुम्हाला पाहिजे होतं. तुम्ही प्रत्येक वेळेला मलाच वेठीस धरता. अरे जरा तरी कधीतरी माझा विचार करा. तुमची बायको सुद्धा बरोबरच असते. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा गप्प बस. मुळात तू आईशी कसं वागतेस तुला कळतच नाहीये. निरूपा अगं जरा विचार कर. मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छा राहिलीच नाही, पण आज तू माझ्या आईचा अपमान केलायस त्यामुळे तू माझ्या मनातूनच उतरलीस. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मला काही फरक पडत नाही.
एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुमच्या आईला कधीच माफ करणार नाही, कारण तुमच्या आईने जी काही शिक्षा दिली आहे ना मला, ती योग्य शिक्षा नाही दिलेली आणि त्यासाठी तर मी त्यांना धडा शिकवणारच. तेव्हा मात्र निरूपाची सासू बोलते, धडा शिकवणार तू मला? अगं मला धडा शिकवायला जन्माला किती जन्म घ्यावे लागतील तुला कळतंय का? आणि तरी सुद्धा तू मला नाही धडा शिकवू शकत. एक गोष्ट लक्षात ठेवायची निरूपा, ही म्हातारी जोपर्यंत शांत आहे ना तोपर्यंत शांत आहे, पण उगाचच माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर तोंड कशी आपटशील. तेव्हा मात्र निरूपाला चांगलाच राग आलेला असतो आणि निरूपा मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर बस करा, मुळात मला तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही, तुमचं वागणं खूपच चुकीचं आहे. तेव्हा लगेच आजी बोलते, हो का, माझं वागणं चुकीचं आणि तुझं योग्य? तू तुझ्या या पंकज आणि देविकाला डोक्यावरती बसवणार, आता रियाला बसवतेस, कारण रिया एकुलती एक बापाची लेक आहे म्हणून. खरं सांगायचं तर पण एक गोष्ट लक्षात ठेव, रिया तुझ्यापेक्षा चार पावलं हुशार आहे आणि तू तिला कधीच जिंकू शकत नाहीस, कारण रिया स्वच्छ मनाची आहे. तिला मीरा कशी आहे आणि तू कशी आहे चांगलंच कळलंय. तेव्हा मात्र निरूपा बोलते, माझ्या सुनांच्या मनात माझ्याबद्दल विष कालवताय, लाज कशी वाटत नाही हो तुम्हाला? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा बस कर, अगं काय चाललंय काय तुझं? निरूपा अगं कशी वागतेस तू, कळतंय का तुला? तेव्हा लगेच निरूपा बोलते, आता सर्वच संपलं, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे कुणीही माझ्या सोबत नाही, मी एकटीच आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर निरूपाला तिची चूक कळेल का आणि निरूपा खरोखर आजीची माफी मागेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.